बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
लोकनायक माननीय आमदार सुरेश धस अण्णा यांच्या संकल्पनेमधून पाटोदा शहराच्या अनेक वर्षापासूनच्या नागरिकांची जी तीव्र इच्छा होती, मागणी होती की पाटोदा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अश्वरूढ पुतळा उभारण्यात यावा. त्या निमित्ताने महाराष्ट्राचे लोकनेते, लोकनायक माननीय आमदार सुरेश धस अण्णा यांच्या संकल्पनेमधून आणि आपल्या पाटोदा नगरीचे नगराध्यक्ष लोकप्रिय राजूभाई जाधव यांच्या पुढाकारातून अंदाजे साठ लाख रुपयाचा भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा काही दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उभारण्यात येत आहे. आणि यामध्ये या पुतळ्याची प्रतिकृती या ठिकाणी आणलेली आहे. टाळ्या जरा वाजवा. आणि आपले लोकनेते माननीय आमदार सुरेश धस अण्णा यांनी या पुतळ्यासाठी ऍडव्हान्स मध्ये दहा लक्ष रुपये दिलेले आहेत आणि उर्वरित.